नमस्कार मित्रांनो जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमच्या आमच्या नवीन तुमचं म्हणजे आमच्या नवीन ब्लॉग मध्ये.
ये तुम इतना दुबले
तर तर ब्लॉग पूर्ण बघायचा स्किप करायचा नाही. हा कोणाला कॉल केलेला आहे तुम्ही?
अच्छा अच्छा अरे तिची मामा आहे.
अच्छा ओके. तुमचं चालू द्या. तर आता आम्ही आमची सकाळ झाली आहे दीड वाजता बाबा. त्याच्यानंतर चहा पिला नाश्ता केला खारी खाल्ली. नाश्ता म्हणजे आमचा खारी चहा सोबत आहे की नाही? तुम्ही म्हणाली जिम करणारी पोरगी डाएट बीट करते की नाही? मी विदाऊट डाएट जिम करते. एकदम फर्स्ट क्लास ते पण. आणि आता तुम्ही बघा आता आम्ही कुकरवर डाळ लावलेली आहे राईस बनवून झालेला आहे काय अगं नाही असं दाखवावं लागतं हे बघ.
माझी बॉडी बिना जिमची आहे.
हाय की नाही माय सेम लाईट वेट बेबी टिंग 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 टिंग.
हाँ हे बघ. चल आ, आज मैं एक प्रॉब्लम बताने वाली हूँ. अक्सर मैं जब जल्दबाजी में कोई काम करने चलती हूँ और ये कुकर चढ़ाती हूँ तो इसमें कुछ अलग ही होता है. <laughs> अभी देखो सब बंद है. हाँ कुकर अच्छे से मैं बंद करके गई थी.
मराठी का चॅनल आहे
अरे गबस तू बोले ते मला.
अगं मग मी त्याला सांगायला बघ
अ- अगं गबस. तुम लोग देखो इधर से पानी निकल रहा है.
किधर से?
इस इस वाले पोर से.
हा.
आता मी घाबरले की फु- आता फुटणार का कुकर? तिच्या मी धावत धावत आले.
तिच्या?
पहले ठीक से बोलना तो सीख लो।
तिच्यामुळे मी धावत धावत आले.
हा ओके.
आता मी आता कसा करू हे नीट कसा करू?
त्याला काढ आणि परत पॅक कर.
हेच बाकी आहे नुसता टाइम खोटी. हसू नको. आता अगर परत
ते रिंग व्यवस्थित नसेल ग त्याच्यामुळं.
ओ हो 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 हो.
अरे बापरे इधर क्या गरम रख दिया पागल.
अरे इसको पानी डालना तो इसके रबड़ के ऊपर ठंडा हो जाएगा ना.
हा जा.
किस किस के घर में आधे से ज्यादा लोगों के घर में ऐसी प्रॉब्लम होती होगी कि अचानक आदमी
आणि सोल्युशन असेल तर सांगा आम्हाला काय.
हाँ, मैं डर गई मैंने
आमचं हे नेहमीच झालेलं आहे. एका छेद मधून काय एकीकडून हवा म्हणजे ब- वाफ वाफ तयार व्हायला पाहिजे ना.
अरे कुछ नहीं प्रॉब्लम नहीं है ये देखो, ये होल दिया ही किस लिए मुझे तो ये समझ में नहीं आता कि ये किस लिए है.
प्रेस्टीज वाल्यांनो जरा व्यवस्थित तुमचे भांडे बनवत जा काय.
कुकर
आम्ही पॅन पण आणले तुमचे सगळे नासाडे कुठले सगळे काळे त्याचे सगळी परत निघू लागली. प्रेस्टीज एवढा मोठा ब्रँड आहे तुम्हाला तुमची क्वालिटी वाढवता येत नाही. स्टार्टिंगला क्वालिटी दिली तर दिली त्याच्यानंतर सगळे धोकेबाजीचे धंदे करू लागले तुम्ही. जरा साध तुमची क्वालिटी वाढवा जरा नाही तर घेणार नाही कोणी तुमचं सामान कळालं का? आहे की नाही तर अ, काय म्हणतात त्याला पिया?
अरे यार ये चल रही है
प्रेस्टीज का तू बता सही से बता प्रेस्टीज का है कि नहीं? ये कुकर ये मोटा कुकर और अ, दो पैन लेके आए तो कैसा है बता तू इनको.
हाँ। बेकार है उसमें बिल्कुल वो निकल रही है
एकदम घाण प्रेस्टीज म्हणजे घटिया माल झाला आता. स्टार्टिंग व्यवस्थित देत होते पण आता काय त्याच्यात चवच नाही राहिली चव क्वालिटीच नाही राहिली बिलकुल हे बघा हे बघा हे प्रेस्टीजचा पॅन आहे काय त्याची हालत झाली ते जाऊ दे ते पाठीमागचं समोरचं दाखव.
ये देखो ये ये. हे देखो प्रेस्टीज
बघा ते निघत पडलं सगळं. अजून दुसरा दाखवतो मोठावाला.
इथं म्हणतील ब्लॉग चालू आहे की इथं प्रेस्टीजचा <laughs> सगळा उधाळा चालू आहे काय तो मोठा वाला दाखव. आता बघा हा मोठा पॅन आहे. हा ह्याची इथं सगळं निघत चाललंय. बघितलं तुम्ही? आणि ह्याला घेऊन काय फारसे वर्ष नाही झाले. तुम्ही म्हणाल की चार पाच वर्षानंतर हे निघालाय की नाही? चार पाच वर्ष नाही फक्त एक वर्ष झाले घेऊन ह्याला आणि याची हालत अशी झाली. त्याच्यामुळे प्रेस्टीजचं घेऊ नका त्याच्यापेक्षा चांगलं.
एक साल भी नहीं हुआ था छह महीने में भी इसके कातड़े निकलने लगे थे। छह महीने में।
हा म्हणजे कातडे म्हणजे ही परत जी आहे ना वरची ती निघत पडली त्याची.
हाँ और और मैंने पूरे जो इसका आ, क्या बोलते रूल था वो फॉलो किया था कि ज्यादा हीट नहीं करना है उसको कम हीट पे यूज करना है और स्क्रब नहीं करना है उसके ऊपर।
चला जाऊ दे त्याच्या आईला डोकं खराब आहे. मला तर ढेकळं माहीत नाही पण ही वाचून वाचून सगळ्या गोष्टी व्यवस्थित फॉलो करते तरी पण ह्याचे हाल बघा कसे झाले.
हाँ ज्यादा हीट पे जा,
नाही तर माझ्यासारखी पोरगी असते तर आतापर्यंत पार त्याचा नक्षा चेंज झाला असता.
पूरा कम हीट पे यूज किया है इसको और स्क्रब के लिए मैंने मतलब लाइट वेट सॉफ्ट यूज किया है कुछ हार्ड नहीं यूज किया फिर भी सिक्स मंथ में इसके कातड़े निकलने लगे।
हम्म कळालं ना तुम्हाला? चला.
आता बघ व्यवस्थित आहे की नाही कुकर?
अगं होईल आता व्यवस्थित चल.